भारतानं pakistan च्या airbase वर केलेल्या हल्ल्यानंतर pakistan चांगलाच घाबरलाय. दरम्यान भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर सरगोधा airbase आणि नूर खान airbase वर मोठं नुकसान झालंय. दरम्यान या दोन्ही airbase जवळ pakistan चा अण्वस्त्र साठा असल्याची देखील माहिती आहे. pakistan चे महत्वाचे airbase उद्ध्वस्त करण्यामागे air chief marshal Amarpreet Singh यांचा मोठा वाटा आहे. बघूया त्याबद्दलचा एक सविस्तर रिपोर्ट.
मोदींनी जे बोललं ते करून दाखवलं.
न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
भारतानं दहा मेच्या मध्यरात्री pakistan च्या नूर खान airbase ला लक्ष्य केलं. भारतानं केलेल्या हल्ल्यात नूर खान म्हणजेच चकलाला airbase चं मोठं नुकसान झालं. भारताच्या या हल्ल्यानंतर pakistan बिथरला आणि अमेरिकेच्या दारात जाऊन मदतीची याचना केली. जिथून पाकिस्तानी लष्कराला बळ मिळतं तिथेच भारतानं हल्ला करत pakistan ला चारी मुंड्यात चीत केलं. नूर खान म्हणजे चकलाला airbase इस्लामाबादपासून दहा किलोमीटर अंतरावर असून ते रावळपिंडीमध्ये आहे. नूर खान airbase पाकच्या अण्वस्त्र साठ्यांच्या केंद्रबिंदूपैकी एक असल्याची माहिती आहे. भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर pakistan च्या अण्वस्त्र शस्त्रसाठ्याला धक्का पोहोचल्याची माहिती आहे. भारत अण्वस्त्रांवर हल्ला करेल याची pakistan ला भीती होती. नूर खान airbase वरचा हल्ला pakistan ला भारतानं दिलेला इशारा आहे असं एका अमेरिकन अधिकाऱ्यानं सांगितल्याची माहिती आहे. भारतानं ब्रह्मोस मिसाईलनं टार्गेटवर लक्ष्य केलं असतं तर पाकच्या अण्वस्त्र साठ्यात स्फोट झाला असता, असा दावा न्यूयॉर्क टाइम्सच्या एका रिपोर्टमध्ये करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र या दाव्याला भारत pakistan कडून कोणतीही पुष्टी करण्यात आली नाही. भारतानं केवळ नूर खान airbase चं नव्हे तर सरगोधा airbase ला देखील लक्ष्य केलं होतं. सरगोधा हवाई तळापासून किराणा हिल्स केवळ वीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे भारतानं pakistan च्या अण्वस्त्रांना लक्ष्य केल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. कारण किराणा हिल्सवर पाकचा अण्वस्त्रांचा साठा असल्याची देखील माहिती आहे.
Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay. And uh, uh, we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday.
pakistan चे नेते वारंवार भारताला न्यूक्लिअरची धमकी देत होते. दरम्यान न्यूक्लिअरची ब्लॅकमेलिंग भारत सहन करणार नसून चोख प्रत्युत्तर देणार असल्याचा इशारा पंतप्रधान मोदींनी दिलाय.
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
भारतानं pakistan मधले अनेक airbase उद्ध्वस्त केले, त्यामुळे pakistan चं मोठं नुकसान झालं. तसंच त्यांच्या अण्वस्त्र साठ्याला देखील धोका निर्माण झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे अमेरिकेची मदत घेऊन pakistan नं भारतासोबत शस्त्रसंधी केल्याची देखील चर्चा सुरू आहे. भारतानं माघार घेतली नसती तर pakistan खाक झाल्याशिवाय राहिला नसता. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.